सिद्धेश्वर TVS showroom येथे अपाचीRTR 160CC 2 वाॅल 4 वाॅल black edition, त्याचबरोबर इलेक्ट्रिक बाईक लॉन्च याबाबत वृत्त असे की धुळे शहरातील पारोडा रोडवरील TVS शोरूमला आज दिनांक 12 जून 2024 रोजी संध्याकाळी 5 वाजता नवीन लॉन्च झाले चार विविध प्रकारचे मॉडेल्स टू व्हीलर दुचाकी गाड्यांचं मान्यवरांच्या हस्ते लॉन्च करण्यात आले, उद्घाटन करण्यात आले. यावेळी स्वामीनारायण मंदिरातील प्रमुख आनंद स्वामी, ग्रामीण आमदार कुणालबाबा पाटील यांच्या हस्ते अपाचीRTR 160CC black edition 2 model व इलेक्ट्रॉनिक्स स्कूटर आईक्यूब ST, आईक्यूब 09 अशा एकूण चार गाड्यांचे लॉन्च करण्यात आले असून त्याचा उद्घाटन सोहळा या ठिकाणी पार पडला, ज्यात अपाचीRTR 160CC 4 वाॅल टू व्हीलर या दुचाकी गाडी व अपाची 160CC 2 वाॅल या दोन्ही दुचाकी गाड्यांचे उद्घाटन आमदार कुणालबाबा पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. तर या गाड्यांची किंमत 1,09,000हून अधिक पुढे किमती असून त्याचबरोबर इलेक्ट्रिक स्कूटर आईक्यूब ST, आईक्यूब 09 या दोन्ही इलेक्ट्रिक बाईकचे या ठिकाणी स्वामींच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. तर सदर इलेक्ट्रिक बाईक स्कूटर बाईक ही आईक्यूब 09 एकदा चार्जिंग केल्यानंतर 75 किलोमीटर जात असते. फास्ट चार्जिंग होणारी असून 94,000 किमतीपासून पुढे या दोन्ही गाडींच्या किमती असून सदरची दुसरी गाडी आईक्यूब ST 150 किलोमीटरहून अधिक अधिक जात असते, रिपीट अधिक जाते. तर 32 लिटरची डिक्की देखील या गाडीला असल्याचे समजते. ग्राहक नागरिकांनी या दोन्ही गाड्या लॉन्च झाल्या असून आपल्या सेवेची संधी द्यावी असे आवाहन संचालक कुणाल गवडी यांनी या उद्घाटन प्रसंगी केले असून या उद्घाटन प्रसंगी स्वामीनारायण मंदिर हर्षवर्धन स्वामी, विनेश वदन स्वामी तसेच ग्रामीण आमदार कुणालबाबा पाटील, सिद्धेश्वर TVS शोरूमचे संभाजी आप्पा गवडी, रिपीट संचालक संभाजी आप्पा गवडी, संचालक कुणाल गवडी, नारायणजी पटेल, दीपकजी पटेल, ग्रामसेवक भाऊसाहेब राहुल देवरे, शिवाजी बागोल, गणेश गर्दे, अरुण पाटील, प्रकाश पाटील तसेच सिद्धेश्वर TVS शोरूमचे मॅनेजर शालिग्राम सोनवणे, योगेश पाटील व सर्व सिद्धेश्वर TVS शोरूमचे कर्मचारी या ठिकाणी उपस्थित होते. तर अतिशय अत्याधुनिक नव्या लुकमध्ये वेगवेगळ्या कलर्समध्ये RTR 160CC black edition 2 valve 4 valve व आयक्यूब ST, आईक्यूब 09 इलेक्ट्रिक बाईक या ठिकाणी उपलब्ध असून नागरिक ग्राहकांनी एकदा येऊन अवश्य भेट द्यावी व आपल्या सेवेची संधी द्यावी असे आवाहन या उद्घाटन प्रसंगी करण्यात आले. तर याबाबत अधिक माहिती संचालक कुणाल गवडी यांनी दिली.
न्यू सायलेन्सर जसं थोडंसं याच्यात रेंज येतं. TVS काय केलं, ॲज अ फॅमिली फॅमिली फ्युल करण्यासाठी जसं फर्स्ट हे सेगमेंट वेगळा आहे. त्याच्यात केला जातात तसं लेह चालू आहे, लेह लडाख वगैरे ऑफ रोड वगैरे इंडिया टूरच्या, तर हिला व्हेंटिलेटेड सीट येतात, हीटर आणि व्हेंटिलेटेड, जे हिटिंग पण होईल आणि कूल्ड पण होईल. जे आपण आता कॅमेराचा नवीन ट्रेंड चालू आहे, तर कॅमेराचं कंट्रोलिंग पण इथून होतं. 5 मोड दिले, म्हणजे जे काही कॅमेरा असेल, TVS compact आपल्या बॉम्बे, बँगलोर.
नुसतं ब्लास्ट कर. काका, काढा काढा ना.
ही गाडी पहिल्या गाडीचं नाव होतं, ती MP मध्ये चालतात वर, पण हिची किंमत जरा जास्त होती. एक 53 154 होती.
नमस्कार, मी सिद्धेश्वर TVS मार्फत कुणाल गवळी बोलतो. आज आमच्याकडे दोन प्रकारच्या बाईक लॉन्च करण्यात आल्या. एक यंग जनरेशनसाठी अपाची ब्लॅक एडिशन म्हणून लॉन्च झाली, 160 CC मधली सर्वात फास्टेस्ट बाईक म्हणून ती लॉन्च करण्यात आली आहे. त्याच्यानंतर इलेक्ट्रिक ग्राहकांसाठी इलेक्ट्रिक स्कूटर लॉन्च करण्यात आली आयक्यूब म्हणून. 75 किलोमीटर रेंजपासून तर 150 किलोमीटरची रेंज इलेक्ट्रिकमध्ये आता TVSमध्ये अवेलेबल झाली आहे. या दोघी गाड्यांची लॉन्चिंग आज माननीय आमदार कुणाल पाटील साहेब यांच्या हस्ते करण्यात आली व स्वामीनारायणचे महाराज प्रमुख स्वामी यांच्या हस्ते करण्यात आली. ग्राहकांना आव्हान करतो की जी नवीन TVSची अपाची 160 ब्लॅक एडिशन गाडी आली आहे, तिचा आपण एकदा टेस्ट ड्राईव्ह घ्या आणि एकदा शोरूमला व्हिजिट द्या. सेम तसंच इलेक्ट्रिक आयक्यूबमध्ये जी 75 किलोमीटरची रेंज अवेलेबल झाली आहे, प्लस ST मॉडेलमध्ये आमची इलेक्ट्रिक आयक्यूब 150 किलोमीटरची रेंज अवेलेबल झाली आहे, तरी इलेक्ट्रिक ग्राहकांनी एकदा येऊन गाडीची टेस्ट ड्राईव्ह घ्यावी व गाडी चालवून बघून सेवेची संधी द्यावी.